Karjat तालुक्यातील भालीवडी ग्रुप ग्रामपंचायतीच्या ग्रामविकास अधिकारी राजश्री कदम यांच्या विरोधात सरपंच आणि सदस्य आक्रमक झालेत. कदम यांचे निलंबन करण्याची मागणी सरपंच दीपक कारले यांनी केली असून तसे निवेदन कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे यांना देण्यात आलंय. राजश्री कदम यांनी ग्रामपंचायत कार्यालयात वैयक्तिक कारणावरून स्वतःला इजा करून घेतली होती. तर प्रजासत्ताक दिनी ध्वजारोहण कार्यक्रमाला ग्रामविकास अधिकारी अनुपस्थित होत्या. त्यामुळे ग्रामसेवक बदलून मिळत नाही तोपर्यंत सर्व पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायत कार्यालय बंद ठेवण्याचा निर्णय घेतला असून प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला कोणतेही कारण न देता अनुपस्थित राहणाऱ्यांवर पंचायत समितीने निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी सरपंच दीपक कारले यांनी केली आहे. निवेदन गटविकास अधिकाऱ्यांना देण्यात आल्यानंतर भालिवडी ग्रुप ग्रामपंचायतीमधील सर्व लोकप्रतिनिधींनी ग्रामपंचायत कार्यालयात टाळे ठोकले. Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.